फेबर अण्णा सॅमसन, वॉर्ड क्रमांक एकवीस, मुंढवा कोरेगाव पार्क. आज आम्ही इथं महानगरपालिका येथे आंदोलनासाठी आलो आहेत. ई टॉयलेट संदर्भात बोलण्यासाठी आलेलो आहे. ई टॉयलेट संदर्भात घोषणा देण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी आहे. पुणे शहरामध्ये इथे एवढे आंदो ई टॉयलेट्स आहे, परंतु एकही स्वच्छ नाही. विशेष म्हणजे वाडिया कॉलेजच्या समोर ई टॉयलेट आहे, ते दोन हजार सतराला चालू करून दोन हजार एकोणीसला संपवलेलं आहे. सदर टॉयलेटसाठी खासदार अनिल शिरोळे यांनी अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचा अठरा हजार रुपये खर्च केलेले आहेत, परंतु ते आजपर्यंत चालू नाही, ते आजपर्यंत बंद आहे. सदर ठिकाणी संध्याकाळच्या तिकडं लोकं दारू पितात आणि व्यसनी करतात, तिथं घाण टाकतात, कचरा कुंडी वापरत नाही. आणि त्याच्या शेजारी परत एक महानगरपालिकाची टॉयलेट आहे. म्हणजे तिथं वाडिया कॉलेजच्या समोर शेजारी आणि ब्लू डायमंड चौकात एकूण तीन टॉयलेट आहे. आणि तीन टॉयलेट असताना सुद्धा हे चौथा टॉयलेट त्यांनी का बांधला? म्हणजे हे जनतेचा गोरगरिबांचा पैसा त्यांनी लुटलेला आहे. हे खासदार अनिल शिरोळे यांच्या निधीतून काढलेला आहे. आणि बी टी कडू रोड या ठिकाणी एकही स्वच्छ शौचालय नाही, तेथील महिलांनी जायचं कुठं? तर हा प्रश्न आहे महानगरपालिकाला आणि पन्नास खोके घेणाऱ्या सरकारला. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या आंदोलनाचं आमचं एकच म्हणणं होतं की आम्ही साधारण एकवीस जूनला महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांना निवेदन दिलं होतं. आम्ही त्या निवेदनामध्ये या टेंडर किती रकमेचं टेंडर आहे आणि याची स्वच्छता का होत नाही, महानगरपालिकेचे काही अधिकारी आम्हाला ऑफ the record सांगतात की त्याचं एक ॲप केलेलं आहे टेंडर देताना, ते दिवसातनं दोन वेळा तीन वेळा जेव्हा स्वच्छ होतं तेव्हा ते अपडेट होतं, त्याला जबाबदार काही अधिकारी आहेत, हे कुठलाही त्याचा आढावा घेतला जात नाही, काही नाही. ठेकेदार ठेकेदारावरती वचक कुणाचा नाही आहे आणि त्यामुळं ठेकेदार भ्रष्टाचार करायला मोकळीक झालेली आहे. कुठलीही पुण्यातली अकराशे बाराशे जी टॉयलेट आहेत ती स्वच्छ नाही आहेत, ती स्वच्छ करायची झाली तर महानगरपालिकेची नीतिमत्ता साफ नाही आहे. त्यांनी ठेकेदाराचे लाड केलेले आहेत, ते ठेकेदाराचे लाड आत्ता बंद करावेत. ही ही संपूर्ण टॉयलेट जर स्वच्छ होत नसेल तर त्या ठेकेदाराला तुम्ही ब्लॅकलिस्टला टाका. त्या अधिकाऱ्यांना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे या कामात भ्रष्टाचार केला त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, ही आमच्या आम आदमी पार्टी पुणे शहराची मागणी आहे. आणि हे जर ही टॉयलेट टॉयलेट सगळी स्वच्छ झाली नाही तर एक महिन्यानंतर आम्ही इथे बँडबाजा आंदोलन महानगरपालिकेच्या दारामध्ये मोठ्या प्रमाणात आणि तीव्र आणि उग्र असं करू. हाच इशारा मी आपल्या माध्यमातून पुणे महानगरपालिका आयुक्तांना देऊ इच्छितो.
माझ आजचं आंदोलन याच्या याच्याकरता आहे. ई टॉयलेट हे सरकारने इतक्या कोटी कोटीच्या रुपयाने त्यांनी बांधलेले आहेत, पण त्याचा मी माझ्या दादांना हे सांगते की सरकारच्या सरकारी दादांना माझं हे म्हणणे आहे की हे जर तुम्ही बांधले आहेत ई टॉयलेट तर हे महिलांना त्याचा वापरही होत नाही. आणि हे तुम्ही जे प पंधराशे रुपये महिलांना देताय तर आधी त्यांच्या सुरक्षेबाबतीत व त्यांच्या छोट्याशा ह्या टॉयलेट्सच्या समस्या त्यांनी दूर कराव्यात. त्या बांधून ठेवल्या आहेत टॉयलेट्स त्यांनी, ते सगळे टॉयलेट्स दुर्गंधी व आरोग्यासाठी हानिकारक असे झालेले आहेत, तर त्याच्याकडे लक्ष द्यावं हे माझं सरकारी दादांना म्हणणे आहे.